नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. उद्या आहे 2 फेब्रुवारी 2025, वार आहे रविवार. तर उद्या आलेले आहे वसंत पंचमी. वसंत पंचमी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. तर या दिवशी माता सरस्वतीची पूजा केली जाते. माता सरस्वतीसाठी हा दिवस समर्पित आहे. माता सरस्वती ही विद्येची देवता आहे आणि वसंत पंचमी हा दिवस माता सरस्वतीचा जन्मोत्सव दिवस म्हणून साजरा केला जातो. तर या दिवशी आपण अनेक उपाय आणि सेवा करत असतो. आपल्या मुलांसाठी या दिवशी सेवा केल्या जातात, कारण माता सरस्वती ही विद्येची देवता आहे आणि त्यामुळेच प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी या दिवशी काही सेवा कराव्या. यासोबतच या दिवशी काही वस्तू देखील आपल्या घरामध्ये आपल्याला आणायची आहे. तर उद्या वसंत पंचमीला आपल्या घरामध्ये ही एक वस्तू आपल्याला आणायची आहे. तर यामुळे माता सरस्वतीची कृपा राहून आपल्या घराची भरभराट होईल. तर कोणती वस्तू आपल्याला आपल्या घरामध्ये आणायची आहे तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, या दिवशी आपण काही उपाय आणि सेवा केल्या तर मुलांची त्यांच्या आयुष्यामध्ये भरभरून त्यांची प्रगती होईल, त्यांना अपयश येत नाही. अत्यंत महत्त्वाचा हा दिवस आहे. तर या दिवशी माता सरस्वतीचा जन्म झाला होता आणि त्यामुळे हा दिवस वसंत पंचमी या नावाने ओळखला जातो. या दिवशी माता सरस्वती पांढऱ्या कमळावर हातामध्ये पुस्तक आणि वीणा हार घेऊन विराजमान झाल्या होत्या आणि त्यामुळे ज्या दिवशी सरस्वती पूजा केली या दिवशी सरस्वती पूजा केली जाते. दर महिन्याला वसंत पंचमी तिथी ही येते, पण वसंत पंचमी ही तिथी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. तर उद्या आपल्याला आपल्या घरामध्ये मोरपीस आणायचं आहे. तर बघा, माता सरस्वतीसोबत कायम मोर हा असतो आणि त्यामुळेच आपल्याला मोरपीस आपल्या घरामध्ये आणायचा आहे. तर मोरपीस जर तुम्ही घरामध्ये आणून ठेवला, तुमची मुलं ज्या ठिकाणी अभ्यास करतात त्या ठिकाणी आणून ठेवला तर त्यांचं शिक्षण घेणारी जी मुलं असतील किंवा नोकरी करणारी जी मुलं असतील तर त्यांना त्यांच्या जॉबमध्ये आणि शिक्षणामध्ये त्यांना खूप फायदा होईल, त्यांची प्रगती होईल, अभ्यास केलेला त्यांच्या लक्षात राहील आणि तसेच मुलं मोठी असतील तरीही तुम्ही हा उपाय करू शकता. माता सरस्वती ही विद्येची देवता आहे आणि ज्यांच्यावर माता सरस्वतीची कृपा असेल तिथे माता लक्ष्मी ही आपोआपच येते आणि त्यासाठीच प्रत्येक आईवडिलांनी आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. तर प्रत्येक आईवडिलांना वाटतं की आपला मुलगा किंवा मुलगी ही प्रत्येक क्षेत्रामध्ये पुढे असला पाहिजे. त्यासाठी आपल्याला ही वस्तू आपल्याला आपल्या घरामध्ये उद्या आणायची आहे. तर उद्या सकाळी स्नानानंतर मुलांना पिवळे वस्त्र असतील तर ते परिधान करायला सांगायचं आहे आणि माता सरस्वतीची मूर्ती किंवा फोटो असेल तर त्याची आपल्याला पूजा करायची आहे. त्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायची आहे, पिवळी पिवळी फुलं आणि फळं अर्पण करायची आहे. मुलं मोठी असतील तर त्यांच्याकडनं पूजा करून घ्या.
त्यानंतर आपल्याला एक मोराचा पीस घेऊन यायचा आहे किंवा जास्त देखील तुम्ही आणू शकता. आणि मोराच्या पिसामुळे माता सरस्वती ही आपल्याकडे आकर्षित होते. मोर पीस हे 1-2 तुम्ही आणू शकता किंवा जास्तही आणू शकता. आणि मुलं ज्या ठिकाणी अभ्यासाला बसतात तिथे आपल्याला हे मोरपीस लावायचं आहे. पण त्याआधी घरामध्ये मोरपीस आणल्यानंतर ते आपल्याला स्वच्छ करायचं आहे आणि देवघरासमोर ठेवून त्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे. त्यानंतर थोडा वेळ मोरपीस हे तिथेच आपल्याला ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला मुलं ज्या ठिकाणी अभ्यास करतात तर त्या ठिकाणी आपल्याला हे मोरपीस ठेवायचं आहे. तर यामुळे मुलांना त्यांच्या अभ्यासासोबत नशिबाची साथ मिळेल. अभ्यासामध्ये अभ्यास जो करतील तर ते त्यांच्या लक्षात राहील आणि त्यांची प्रगती होईल. त्यासाठीच आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्यानंतर बघा, प्रत्येक शुभ दिवशी दानाला खूप महत्त्व असते आणि त्यामुळेच तुम्ही तुमच्या मुलांकडनं गरजू विद्यार्थ्यांना दान करू शकता. ज्या अभ्यासाच्या वस्तू आहेत तर त्या वस्तू तुम्ही त्या मुलांना देऊ शकता. तर यामुळे मुलांची देखील प्रगती होईल. तर गरीब मुलांना वह्या, पेन, पुस्तकं तर अशा अभ्यासाच्या वस्तू तुम्ही त्यांना देऊ शकता, दान स्वरूपामध्ये देऊ शकता. तर या उपायाने मुलांची स्मरणशक्ती सुधारते आणि त्यामुळेच प्रत्येक आईवडिलांनी आपल्या मुलांसाठी हा अगदी साधा आणि सोपा उपाय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.